नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांची कळ काढणे भाजप व चंद्रकांत दादा यांना खूप महागात पडणार. म्हणजेच कधी काळी टीम JJP जी भाजपसाठी अनुकूल कर असायची किंवा मदत करायची वेळोवेळी, ती आता प्रथमच भाजपचा पाडाव करणार. हा आजच्या भागाचं विश्लेषण ऐकण्यासाठी आपल्याला थोडीशी पाठीमागची पार्श्वभूमी, पाठीमागचा राजकीय इतिहास देखील आता बघायला लागेल. व त्याचबरोबर प्रेक्षकांना व व्ह्युअर्सना मी एक विनंती करेन की हा व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो, त्यामुळे कृपया पूर्ण व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघावा. तर स्वातंत्र्यानंतरच्या जिल्ह्याच्या राजकारणात म्हणजे आपण बघितलं असेल की Sangli जिल्ह्यामध्ये हे पक्षीय राजकारणापेक्षा गटातटाच्या व व्यक्तिकेंद्रित राजकारणाला अधिक महत्त्व दिलं गेलंय. एकोणीसशे सत्तर पासून एकोणीसशे नव्वदच्या दशकापर्यंतचा इतिहास बघितला तर जिल्ह्यात दोन महत्त्वाचे गट असायचे, ते म्हणजे एक वसंतदादा पाटील जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते त्यांच्या नेतृत्वाखाली व दुसरा महाराष्ट्राचे माजी अर्थमंत्री स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली, व तिसरा जो असायचा तो डाव्या चळवळीतील पक्षांचा असायचा, तो म्हणजे स्वर्गीय जे डी बापू लाड असतील किंवा क्रांतिकारक नागनाथ अण्णा नायकवडे असतील, एन डी पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीच्या आसपास ज्यावेळी राजाराम बापूंचं निधन झालं त्यानंतर वसंतदादा व राजाराम बापू वाद हा त्यावेळी त्यावेळी टेम्पररी संपुष्टात आला होता. त्यावेळी वसंतदादांनी एक विधान केलं होतं की बापू वारले, आता आमचं वैर संपलं. मात्र एकोणीसशे नव्वदला जयंत पाटील राजकारणात आले, पहिल्यांदा आमदार झाले. आमदार झाल्यानंतर पुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळी ते सेकंड टर्म आमदार झाले तेव्हापासून पुन्हा एकदा दादा घराणा विरुद्ध बापू घराणं अशा वादाला पुन्हा एकदा सुरुवात झाली. राजकीय इच्छाशक्ती, महत्वाकांक्षा या भावनेतून हा वाद पुन्हा एकदा सुरू झाला व एकोणीसशे नव्याण्णवला ज्यावेळी महाराष्ट्रात आघाडी सरकार आलं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी जिल्ह्यात पहिल्यांदाच तीन मंत्रिपद मिळाली. ते म्हणजे एक होतं पतंगराव कदम साहेब जे माजी मंत्री होते, दुसरे स्वर्गीय आर आर आबा पाटील व तिसरे जयंत पाटील साहेब.
त्यानंतर जयंत पाटील हे पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या त्यांचं चांगलं पुनर्वसन झालं व सर्व संस्था व मंत्रिपद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी जिल्हा काबीज करण्याच्या दृष्टीने हालचाली करायला सुरुवात केल्या व दोन हजार चारच्या आसपास आपण बघितलं असाल की टीम जयंत जनता पार्टी म्हणजे टीम JJP ही फॉर्म झाली. असं कुठेही लिखित नाव नव्हतं, मात्र पत्रकार असतील किंवा नागरिक असतील किंवा सर्व जे जिल्ह्यातील राजकीय जाणकार या लोकांनी हे नाव, उपमा किंवा उपाधी दिली. तर या टीममध्ये कोण होतं, तर माजी खासदार संजय काका पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार दिनकर तात्या पाटील, त्यानंतर स्वर्गीय माजी आमदार अनिल भाऊ बाबर असतील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार Ajitrao Ghorpade सरकार, असे जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघातील नेते मंडळी या आघाडीत होते. माजी आमदार मानसिंगराव नाईक देखील होते. त्यामुळं पुन्हा एकदा दादा विरुद्ध बापू गट म्हणजे जयंत पाटील विरुद्ध दादा गट, दादा घराण्याचे वारसदारांचा गट असा वाद पुन्हा एकदा सुरू झाला. व तिसरा जो गट प्रामुख्याने असायचा तो म्हणजे स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांचा एक गट असायचा. पतंगराव कदम हे स्वयंभू नेते असल्यामुळं त्यांनी देखील जिल्हाभर आपलं कार्यक्षेत्र, कार्यव्याप्ती वाढ व्यापलेली होती. व कालांतरानं आपण बघितलं असेल की दोन हजार चौदाला ज्यावेळी भाजपचं सरकार आलं त्यावेळी राजकीय समीकरणं बदलायला सुरुवात झाली. केंद्रात ज्यावेळी मोदीजींच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार आल्यानंतर टीम JJP मध्ये असणारी नेते मंडळी हे भाजपमध्ये गेले. काही जण खासदार झाले, काही जण आमदार झाले, काही जण आमदारकीला पराभूत झाले. व दरम्यानच्या काळात स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा गट मात्र वसंतदादा घराण्यासोबत स्टिक होता व त्यांच्या बाजूने टीम JJP विरोधात काम करत होता. दोन हजार वीसला म्हणजे ज्यावेळी गोपीचंद पडळकर यांना विधान परिषदेवरती आमदारकी बहाल करण्यात आली भाजपकडून, तेव्हापासून गोपीचंद पडळकर यांनी पवार घराणं व जयंत पाटील यांच्यावरती जहरी टीका करायला सुरुवात केली. त्या दोघाही दोन्ही घराण्यांच्यावरती टार्गेट करायला सुरुवात केली. मात्र जयंत पाटील त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते, जलसंपदा खातं होतं, त्यामुळं त्यांनी या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. मात्र दोन हजार बावीसला ज्यावेळी एकनाथ शिंदे यांचं बंड झालं, या बंड नंतर पुन्हा राजकीय समीकरणं जिल्ह्यातली बदलली व गोपीचंद पडळकर म्हणजे भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सत्तेवरती आली व तेव्हापासून जयंत पाटील यांना भाजपमध्ये आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर मंत्री हे प्रयत्नशील होते. मात्र जयंत पाटील हे भाजपमध्ये ते दाखल झाले नाहीत किंवा जयंत पाटील भाजपच्या हाताला लागले नाहीत. त्यानंतर दोन हजार तेवीसला पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फुटी फूट झाली व अजित पवार यांनी बंड करून भाजप बरोबर हात मिळवणी केली व पुन्हा एकदा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यावेळी देखील त्या तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा खातं हे स्वतःकडे ठेवलेलं होतं व भविष्यात कधीही जयंत पाटील आले की त्यांना Sangli चं पालकमंत्री पद व जलसंपदा खातं हे देण्याचं आश्वासन केलं होतं व ते मुद्दामून रिक्त ठेवलं होतं. मात्र जयंत पाटील तरी देखील भाजपमध्ये गेले नाहीत. त्यानंतर दोन हजार चोवीसचा निकाल आपण बघितला, एकतर्फी महायुतीचं सरकार आलं व पुन्हा एकदा आता गेल्या चार पाच महिन्यापासून आपण बघतोय की पुन्हा एकदा गोपीचंद पडळकर यांनी जहरी टीका म्हणा किंवा खूपच बेताल अशी वक्तव्य जयंत पाटील यांच्या विरोधात केली. जयंत पाटील यांच्या वडिलांच्या विरोधात निषेधार्ह आपत्तीजनक अशी टीका केली व त्यावेळी सर्वांना अशी एक असं वाटत होतं की भाजपचे वरिष्ठ नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर मुलाखतीतच सांगितलं की मीडियासमोरच सांगितलं की गोपीचंद पडळकर यांना समज दिली व इथून पुढे अशी बेताल वक्तव्य कृपया करू नये. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांना समज किंवा ताकीद देण्याऐवजी त्यांचं कौतुक व त्यांची पाठराखण करायला सुरुवात केली. म्हणजे गेल्या तीन चार वर्षापासून आपण बघतोय की भाजप येन केन प्रकारे जयंत पाटील यांना आपल्या पक्षात खेचण्यासाठी प्रयत्नशील होते, मात्र जयंत पाटील त्यांना दाद लागू देत नव्हते. त्यामुळं जेव्हा योद्धा शरण येत नाही तेव्हा योद्ध्याला बदनाम केलं जातं या म्हणीप्रमाणे जयंत पाटील यांना बदनाम करण्याचं, टार्गेट करण्याचं आता काम भाजप व भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून सुरू आहे.
जयंत पाटील यांच्यावरती एकेरी टीका असेल किंवा आपत्तीजनक टीका असेल, भ्रष्टाचाराचे आरोप असतील, जयंत पाटील किंवा त्यांचे जवळचे विश्वासू सहकारी दिलीप तात्या पाटील यांच्यावरती केल्यामुळे जयंत पाटील असतील किंवा जयंत पाटलांचे सर्व समर्थक आता भाजप विरोधात प्रचंड नाराज आहेत. प्रचंड प्रमाणात भाजपला पराभव करण्यासाठी जयंत पाटील यांचे समर्थक आता उत्सुक आहेत. कारण की चंद्रकांत दादा पाटील किंवा गोपीचंद पडळकर यांनी मात्र वेळोवेळी जयंत पाटील यांची कळ काढण्याचा जो प्रकार केला आहे, जयंत पाटील कित्येक वर्ष झालं शांत होते, मात्र आता पाणी डोक्यावरून चाललंय. त्यामुळं आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका असेल किंवा सांगली जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा जिल्ह्यातील इतर नगरपालिका नगर परिषद निवडणुका असतील, या इलेक्शनमध्ये मात्र कधी काळी टीम JJP म्हणजे जयंत पाटील यांचे समर्थक जयंत जनता पार्टी ही भाजपला अप्रत्यक्षरित्या असेल किंवा प्रत्यक्षरित्या मदत करायची, ती मात्र आता मदत तर सोडा, पण भाजपचा पाडाव मात्र शंभर टक्के आता करायला मागे पुढे बघणार नाही अशी स्थिती आता होत आहे. याचाच प्रत्यय आता रिसेंटली आलाय, तो म्हणजे माजी खासदार, दोन वेळचे जे माजी खासदार होते संजय काका पाटील हे भाजपकडून खासदार होते. मात्र भाजपनं गेल्या वर्षभरात त्यांना चांगली वागणूक न दिल्यामुळे व जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार आता त्यांनी भाजप विरोधात दोन हात करायला सुरुवात केलेली आहे. तीन चार दिवसापूर्वीच तासगाव व कवठेमहांकाळ या दोन ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन केलं व सरकार विरोधात शड्डू ठोकला. आता आगामी इलेक्शनसाठी कार्यकर्ता मेळाव्यात देखील त्यांनी जाहीर केलं की प्रसंगी विकास आघाडी स्थापन करू, मात्र कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहणार व भाजपसोबत जाणार नाही अशी भूमिका संजय काका पाटील यांनी घेतल्यामुळं आता भाजपच्या पायाखालची वाळू सरकायला सुरुवात झालेली आहे. त्यातच भर म्हणून माजी आमदार विलासराव जगताप असतील किंवा माजी आमदार अजितराव घोरपडे सरकार यांनी देखील संजय काका पाटील यांना पाठिंबा द्यायला सुरुवात केली. त्यामुळं आता आगामी ज्या इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या होणार त्या आता तिरंगी इलेक्शन्स होणार.
एका बाजूला महायुती भाजप प्रणित शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती, त्या विरोधात जयंत जनता पार्टी म्हणजे टीम JJP व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट व त्या विरोधात काँग्रेस व खासदार विशालदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली वसंतदादा आघाडी व वंचित बहुजन आघाडी अशी ही तिरंगी आता लढत या जिल्ह्यात आता बघायला मिळेल. त्यामुळं भाजपला जो टेकू असायचा जयंत पाटील यांच्या समर्थकांचा, तो आता टेकू या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नसणार आहे. त्यामुळं नक्कीच मतांचं ध्रुवीकरण विरोधी पक्षांच्या किंवा सत्ताधारी पक्षांच्या हातात होणार आहे. त्यामुळं भाजपला जी महानगरपालिकेची इलेक्शन असेल किंवा जिल्हा परिषदचे इलेक्शन ज्या इझिली आत्ता सध्या वाटत आहेत त्या इझिली आता नसणार आहेत, कारण की जयंत पाटील हे यावेळी शंभर टक्के भाजपला पाडण्याच्या हेतूने मैदानात उतरणार. त्यामुळं भाजपची आता रणनीती काय असणार हे येत्या काही दिवसात आपल्याला कळेलच. मात्र ही एक औत्सुक्याचा विषय असेल की जयंत पाटील असतील किंवा इतर जे महाविकास आघाडीतील पक्ष आता भाजपला कशा प्रकारे अंगावर घेणार. आजच्या भागात आपण जयंत पाटील विरुद्ध भाजप हा जो सामना रंगणार आहे किंवा जयंत पाटील यांच्यावरती जी जहरी टीका होत आहे यामुळे आता टीम JJP भाजपचा व चंद्रकांत दादा पाटील यांचा पाडव करणार, याबाबत आज विश्लेषण ऐकलं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचे व्हिडिओज आपल्या वेगवेगळ्या व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवरती शेअर करा. त्याचबरोबर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. व भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय समाजवाद.